पिठोरी अमावस्या चुकूनही या वस्तू दान करू नका, नाहीतर तुमच्या घरात येईल सुख, शांती, समृद्धी आणि नांदेल सौख्य. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीत अमावस्येला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी पूर्वजांची आठवण करून त्यांना शांती मिळावी यासाठी पितृपूजा केली जाते. तसेच या दिवशी दानधर्म, स्नान आणि पूजा केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या, अडथळे आणि दुःख हे दूर होतात असा विश्वास आहे. पिठोरी अमावस्येचे महत्त्व नेमकं आहे तरी काय? तर श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया विशेषतः उपवास करतात, पूजा करतात आणि पूर्वजांना अन्न धान्य अर्पण करतात. असा विश्वास आहे की या दिवशी केलेल्या पूजेने पितृदोष दूर होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. शनिवारी अमावस्या आल्याने तिला शनि अमावस्या असेही म्हटले जाते. शनिदेवांना न्यायदेवता मानले जाते. त्यामुळे या दिवशी काही विशिष्ट वस्तूंचे दान केल्याने शनिदोषापासून सुटका होते आणि जीवनातील अडथळे हे देखील दूर होतात. या दिवशी काय दान करावे? नंबर 1, धान्याचे दान, तांदूळ. अमावस्येला तांदळाचे दान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, घरातील समस्या कमी होतात आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहते. असे मानले जाते की तांदळाचे दान केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. नंबर 2, तिळाचे दान. शनिदोषापासून सुटका. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काळ्या तिळाचे दान करणे हे शुभ मानले जाते. यामुळे शनिदोष, अकाली मृत्यूची भीती ही दूर होते. तसेच या उपायामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये यशाचे नवे मार्ग हे खुलतात. नंबर 3, छत्रीचे दान. अडथळे दूर करण्यासाठी या दिवशी गरजू व्यक्तींना छत्री दान करणे विशेष शुभ मानले जाते. यामुळे कामातील अडथळे दूर होतात, व्यवसायात प्रगती होते, तसेच राहू आणि केतू आणि शनी दोषापासून देखील सुटका मिळते. नंबर 4, उडीद दान. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी जर तुम्ही बऱ्याच काळापासून आर्थिक अडचणीत असाल तर पिठोरी अमावस्येला गरजू लोकांना उडीद डाळ दान करा. हे दान केल्याने जीवनात पैशांची कमतरता राहत नाही, आर्थिक स्थिती ही सुधारते आणि संपत्तीत देखील वाढ होते. नंबर 5, काळे बूट दान. दुर्दैव टाळण्यासाठी शनिग्रहाचा रंग काळा मानला जातो, त्यामुळे या दिवशी काळे बूट दान करणे खूप प्रभावी मानले जाते. यामुळे आपल्या जीवनातील दुर्दैव दूर होते, नकारात्मकता नाहीशी होते आणि नशीब हे देखील उजळते. तर मंडळी, पिठोरी अमावस्येला केलेल्या दान धर्म, पितृपूजा आणि शनिदेवाची उपासना यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि यश येते. ही आपली संस्कृती आपल्याला शिकवते की दानधर्म केल्याने केवळ आपले जीवन बदलत नाही, तर आपल्या पूर्वजांना शांती मिळते आणि आपले भविष्यही हे उज्ज्वल होत असते. श्री स्वामी समर्थ. तर पिठोरी अमावस्येला तुम्ही देखील हे उपाय करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.